नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अधिकारी/कर्मचारी यांचे वेतन अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत महत्त्वपूर्ण असा जो GR आहे तो GR कालच्या घडीला म्हणजे 4 ऑक्टोबर 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या ठिकाणी एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अधिकारी किंवा कर्मचारी यांचे वेतन अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण असा जो GR आहे तो काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुमच्या समोर या ठिकाणी GR आहे. सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अधिकारी/कर्मचारी यांचे वेतन अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन, महिला व बाल विकास विभाग, मंत्रालय, मुंबई, दिनांक 4 ऑक्टोबर 2024. बघा, शासन निर्णय काय आहे. आयुक्त, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता मागणी क्रमांक X1 मुख्य लेखाशीर्ष 2236 पोषण आहार अंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अधिकारी/कर्मचारी यांचे माहे सप्टेंबर 2024चे वेतन अदा करण्यासाठी वितरित करण्यास खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 2 मधील लेखाशीर्ष उद्दिष्टांकरिता एकूण रुपये 45 कोटी, बघा 45 कोटी इतका निधी वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. बघा, लेखाशीर्ष व बाब अर्थसंकल्पित तरतूद, पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध तरतूद, एकूण तरतूद आणि यापूर्वी वितरित तरतूद आणि प्रस्तावित वितरण रुपये लाखामध्ये आहे. बघा, अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा 100% कार्यक्रम बघू शकता, सर्व रक्कम जी आहे ती रुपये लाखात आहे. बघा, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 यांच्या कलम 123 व 261 अन्वये एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेवेसाठी जिल्हा परिषदांना अस्थापना अनुदान अतिरिक्त राज्य हिस्सा 100%, सहाय्यक अनुदान वेतन 36 सहाय्यक अनुदान वेतन तुम्ही पाहू शकता, सर्व जी रक्कम आहे ती रुपये लाखात आहे. सदर निधीसाठी नियंत्रक अधिकारी म्हणून आयुक्त, एकात्मिक बालविकास सेवा योजना, नवी मुंबई हे राहतील. त्यांच्याकडे हा निधी सुपूर्द करण्यात येत आहे. त्यानुसार आयुक्त, एकात्मिक बालविकास सेवा योजना, नवी मुंबई यांनी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांचे तसेच या संदर्भात नियोजन व विभाग व वित्त विभागाने निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचना, प्रलंबित निकष, प्रचलित निकष, वित्तीय अधिकाऱ्यांचे प्रतयोजन यांचे काटेकोर पालन करावे. सदर शासन निर्णय वित्त विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक 272 व्यय 6 दिनांक 4/10/2024 अन्वये प्राप्त झालेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या ww.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक असा आहे. हा शासन निर्णय जो आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने कार्यासन अधिकारी, महाराष्ट्र शासन, शिपा कारवार. पाहू शकता, प्रती देखील तुमच्या समोर आहे. आयुक्त, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, नवी मुंबई. महालेखापाल 1-2, लेखा व अनुदेयता लेखा परीक्षा, मुंबई नागपूर. सर्व जिल्हा कार्यक्रम अधिकारी, महिला व बालविकास, जिल्हा परिषद आयुक्तालय एबा विसो यो, नवी मुंबई मार्फत. सर्व विभागीय उपायुक्त, महिला व बालविकास, अधिदान व लेखा अधिकारी, मुंबई शहर, मुंबई उपनगर. सर्व जिल्हा कोषागार अधिकारी, सर्व बालविकास प्रकल्प अधिकारी, कार्यासन कक्ष अधिकारी का 4, महिला व बालविकास विभाग, मंत्रालय, मुंबई. निवड नसती. बघा, एकूणच अशा पद्धतीने हा जो शासन निर्णय आहे, लेखा शीर्ष व बाब, अर्थसंकल्पित तरतूद, पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध तरतूद आणि एकूण तरतूद, यापूर्वी वितरित तरतूद आणि प्रस्तावित वितरण, हे जी रक्कम आहे ती रुपये लाखात आहे. मागणी क्रमांक 1. अशा पद्धतीने हा जो शासन निर्णय आहे कालच्या घडीला म्हणजे 4 ऑक्टोबर 2024 रोजी सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अधिकारी/कर्मचारी यांचे जे वेतन आहे ते वेतन अदा करण्यासंबंधी निधी वितरित करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण असा जो GR आहे तो GR काय आहे ते संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.